चोपडा शहरामध्ये येणारे सर्वच रस्त्यांवरती खड्ड्यांचे साम्राज्य पसरले आहे या खड्ड्यांमुळे नागरिकांना मोठ्या प्रमाणावर मनस्ताप सहन करावा लागत आहे पावसाळ्याचे दिवस असल्याने त्या खड्ड्यांमध्ये पाणी साचल्याने वाहनधारक त्या खड्ड्यातून जात असताना वाहनाच्या चाकामुळे खड्ड्यातील पाणी पायी चालणाऱ्यांच्या अंगावर उडत असल्याने वाहनधारक व पायी चालणाऱ्यांमध्ये वाद निर्माण होतात चोपडा शहरातील असा एकही रस्ता नाही की रस्त्यावर खड्डा नाही रस्त्यात पडलेल्या खड्ड्यांमुळे वाहन धारकांना शारीरिक व्याधी निर्माण होत आहे शहरातील खड्ड्यांमुळे नागरिक त्रस्त झाले असल्याने प्रशासनावर नाराजी व्यक्त करत आहेत चोपड्या शहरातल्या सर्वच रस्त्यांची परिस्थिती खूप दयनीय आहे आणि चोपड्याच्या नगरपालिका प्रशासन आणि लोकप्रतिनिधी याच्याकडे मागील पाच ते दहा वर्षापासून अत्यंत पद्धतशीरपणे दुर्लक्ष करत आहात आणि शाळेच्या मुलांना आणि महिलांना याचा जो सामना करावा लागतोय तो अत्यंत कठीण आहे आज हीच परिस्थिती आज पालण्या परिसरात सुद्धा आहे आणि मुख्य रस्त्यांना सुद्धा आहे आणि अशीच परिस्थिती यापुढे जर नाही बघितलं तर मोठे तीव्र आंदोलन करण्याशिवाय पर्याय नाही आहे आणि जनता याच्या हिशोब येणाऱ्या निवडणुकीमध्ये विचारणारच आणि झोपड्याला प्रशासनाला जागे करण्याची वेळ आहे आपल्या सारखे जे पत्रकार बंधू आहेत ही जनजागृती हाती घेतलेली आहे आपले धन्यवाद कोपळा शहरात या ठिकाणी जे प्रशासन काम करत आहे ते निष्काळजी आहे फक्त त्यांना टोल म्हणजे टॅक्स वसुली करण्यासंदर्भात त्यांना फक्त त्याच्यातच इंटरेस्ट आहे बाकीच्या लोकांच्या संदर्भात काही देणे घेणं आहे आणि दुसरी गोष्ट सांगण्याचं विशेष म्हणजे या ठिकाणी कॉन्ट्रॅक्टर ठेकेदारांना त्यांनी घरी टाकण्याचं दिलंय पण ते ट्रॅक्टर उपसून चालले आता पण व्यवस्थित पसरवत नाहीये प्रत्येक कॉलनीत उलट नगरपालिकेच्या मुख्य अधिकाऱ्यांनी नगरपालिकेत न बसता थोडस गावात फिरायला पाहिजे कॉलनी मध्ये फिरायला पाहिजे परिस्थिती काय आहे ती जाणून घ्यायला पाहिजे आणि नगरपालिकेचे जे सीओ साहेब आहे यांनी एक समजून घ्यायला पाहिजे की तुम्ही पब्लिक सर्वंट आहे पब्लिक सर्वंट आहे या ठिकाणी पब्लिक सर्वंटून तुम्ही हे या ठिकाणी नागरिकांकडे लक्ष दिलं पाहिजे आणि तुम्ही वेळोवेळी प्रशासन वेळोवेळी मध्ये सांगत राहते कि बा तुम्हाला टॅक्स लागेल टॅक्सला दोन टक्के लागेल तीन टक्के लागेल लोकांकडनं भरपूर यांनी वसुली केलेली आहे पण त्या संदर्भात यांनी कोणतेही म्हणजे का प्रशासन काहीच काम करत नाही इथं प्रतिक्रिया काय असणार आहे मागील चार पाच वर्षांपासून चोपडे शहरात प्रत्येक भागात रस्त्यांची अशीच परिस्थिती तिथे कुणीही लक्ष देत नाही वर्षांना दोन वेळा फक्त तात्पुरती डाकुरी केली जाते गणपती ती विचार वेळेस आणि एक पावसा सुरू होतो त्यावेळेस मात्र ती तात्पुरती असते पहिल्या पावसातच होऊन जाते ती डाकुरी अशीच परिस्थिती चोपड्याची कोणी बोलायला तयार नाही कोणी बघायला तयार या खड्ड्यांमुळे नागरिकांना शारीरिक त्रास होत खूपच त्रास होतो शारीरिक त्रास ज्यांना मानेचा त्रास आहे पाठीचा त्रास आहे त्यांना अजून तो त्रास वाढून जातो आणि ज्यांना नसेल त्यांना तो सुरू होऊन जातो या खड्ड्यांवर असा विषय आहे काही जेमिक्स आहे कशाचे तेच कळत नाही कारण चालूच बांधकाम झालेले रस्त्यांचे सलाखा बाहेर निघून जात आहेत कोणत्या प्रकारे काम करण्यात आलेलं आहे आणि कसं करण्यात आलेलं आहे हे दिसतंय आपल्याला काही नाही पालिकेने मूलभूत यांकडे लक्ष द्यावं पण जनतेची काय अपेक्षा असते रस्ते चांगले असावे